नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आपण सकाळी सकाळी आलो मित्रांनो आपल्या भेंडीच्या प्लॉटकडे, कारण आपल्याला भेंडीवर इथं पहिली फवारणी करायची आहे. कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला थोडं किडीचा प्रादुर्भाव दिसतोय. जी कवळे कवळे पानं आहेत ते बरेचसे एक हे बहुतेक माझ्या मते फळ खा पान खाणाऱ्या अळीचं काम असेल मित्रांनो. अळी पानाला खात आहे आणि थोडंफार नागाळीचं इथं प्रादुर्भाव थोडं दिसत आहे मित्रांनो. त्यासाठी आपण इथं प्रिव्हेंटिव्ह म्हणून एक स्प्रे घेणार आहे. बाजारातून आपण कोणतंही औषध विकत नाही आणलं. आपल्याकडे जी जुनी औषधे होते वापरात घेतलेले आपण तेच थोड्याफार प्रमाणात तिथं उरलेले आहेत, त्याचाच आपण इथं स्प्रे घेतो आहो. कारण आपण इथं प्रिव्हेंटिव्हमध्ये स्प्रे घेत आहे, क्युरेटिव्हमध्ये घेत नाही. त्यामुळं आणि झाड पण लहान आहे, असं जास्त पॉवरफुल औषधं पण मारण्याची काही एक आवश्यकता नाही. खूप साधे साधे औषधं आपण इथं स्प्रे करणार आहोत मित्रांनो. आणि चला बघूया आपण कोणत्या औषधाचा स्प्रे केला आपल्या भेंडीवर, जेणेकरून आपल्याला इथं फायदा भेटणार आहे. तर या तीन औषधाचा आपण इथं स्प्रे घेणार आहोत. इथं आपल्याकडे इमामेक्टिन बेन्झॉइट आहे मित्रांनो, जे आपण अगोदर वापरलेलं आहे. यात बऱ्याच प्रमाणात सर्व कीटकाचा छोटे छोटे सकिंग पेस्ट आहेत, त्याचं कंट्रोल इथं भेटून जाईल आपल्याला. तर पी जी आर एक मेगाफॉल उरलेलं होतं, सीवीड एक्स्ट्रॅक्ट, ॲमिनो ॲसिड याचा पण आपण इथं वापर घेतलेला आहे. आणि इथं बुरशीनाशक म्हणून स्वाधीन आहे आपल्याकडे टेबुकोनाझोल प्लस सल्फर, या तिघाचं कॉम्बिनेशन आपण आपल्या भेंडीवर घेणार आहोत प्रिव्हेंटिव्ह म्हणून. याचा आपल्याला रिझल्ट बाकी पिकावर पण नंबर एक आलेला आहे आणि या पिकावर पण आपल्याला नंबर एक रिझल्ट येणार आहे मित्रांनो, याच्यात काही शंका नाही आपल्याला. आणि याचा स्प्रे घेतल्यास आपल्याला फायदा नक्की होईल. तर चला आपण इथे स्प्रे घेऊया आणि आपल्या भेंडीची कंडिशन कशी आहे ते पण बघूया. तर अशा प्रकारे आपल्या भेंडीची कंडिशन आहे मित्रांनो. इथं आपली भेंडीची वाढ व्यवस्थित होत आहे आणि सध्या बघू शकता तुम्ही इथं आपण औषधं ठेवले, याची आपण जे येत आहे पहिला स्प्रे घेतलेला आहे. पानावर व्यवस्थित आपण स्प्रे केलेला आहे मित्रांनो, ज्याचा फायदा आपल्याला बिलकुल इथं होईल शंभर टक्के. तर ही फवारणी तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, याच्यात आणखीन काही ॲड करायचं आहे का हे मला कमेंटद्वारे अवश्य सुचवा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय जवान, जय किसान.